गृहस्थाश्रमी जीवांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. अध्याय नंबर 18, ओवी नंबर 317. देव म्हणतात, गृहस्थाश्रमी जो धर्म आहे तो इतर आश्रमी करू नये. इतर आश्रमींचा धर्म पाहे, गृहस्थाश्रमी होय करणीय. म्हणजे काय, गृहस्थाश्रमाला जो धर्म सांगितलेला आहे त्याचं आचरण इतर आश्रमियांनी करू नये, परंतु इतर आश्रमातील काही जे धर्म आहेत ते मात्र गृहस्थाश्रमातील लोकांनी करण्यास काहीही हरकत नाही. ते आपल्या धर्मशास्त्रानुसार चार आश्रम आपले आहेत आणि वयोमानानुसार जर पाहिलं तर 25 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य आश्रम, 25 ते 50 गृहस्थाश्रम, 50 ते 75 वानप्रस्थ आश्रम आणि 75च्या पुढे संन्यास आश्रम. तर अशा चारही आश्रमांमध्ये एक नियम देव या ठिकाणी सांगत आहेत की गृहस्थाश्रमाला जे कर्तव्य आहेत ते कर्तव्य इतर आश्रमियांनी पाळू नये. जसं संतान उत्पत्ती हे गृहस्थाश्रमाचं एक कर्तव्य आहे, त्याचप्रमाणे आश्रमी व्यक्तीने संतान उत्पत्ती करणं योग्य आहे, परंतु तेच कर्म म्हणजे विवाह कर्म किंवा संतान उत्पत्ती हे जर दुसऱ्या आश्रमांनी जर केलं तर ते धर्माच्या विरुद्ध आहे. म्हणून या ठिकाणी असं सांगितलेलं की गृहस्थाश्रमी व्यक्तीनं दुसऱ्या आश्रमांचे जर नियम पाळले तर त्याची उन्नती होईल, पण इतर आश्रमाच्या व्यक्तींनी जर गृहस्थाश्रमाचे नियम पाळले तर त्याची अधोगती होईल. म्हणून गृहस्थाश्रम हे इतर तीनही आश्रमांचा आधार आहे, कारण गृहस्थी व्यक्तीच अन्नदान, इतर दानधर्म, यज्ञकर्म, गुरुदक्षिणा इत्यादींद्वारे इतर आश्रमियांना पोषण देत असतात. त्यामुळे गृहस्थ जर संयम, तप, साधना, उपवास हे जर अंगीकारत असेल तर ते श्रेयस्कर आहे. विवाह, संतान उत्पत्ती, संपत्तीचा संचय, गृहकार्य हे इतर आश्रमियांनी जर पाळायला सुरू केले तर ते आश्रम धर्माच्या विरुद्ध मानले जाईल. प्रत्येक आश्रमाला विशिष्ट कर्तव्य देवाने सांगितलेले आहेत आणि त्यानुसार सगळ्यांनी आचरण करावं. इतर आश्रमातल्या व्यक्तींनी गृहस्थाश्रमाचे हे कर्तव्य पार पाडू नये.